नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या साची भजन हा यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. वाट पाहते मी क येणार डमरूवाला. या भजनानंतर सविता वेरुडकर काकूंनी आपल्यासाठी एक नवीन भजन लिहिलेलं आहे आणि ते मी तुमच्यासमोर प्रस्तुत करणार आहे. वाट पाहते मी क येणार डमरूवाला. ज्यांनी माझा हा व्हिडिओ नाही पाहिलेला आहे त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला लाईक करा आणि तो जास्तीत जास्त लोकांत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सविता वेरुडकर काकूने लिहिलेले नवीन नवीन भजन तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.
काळी काळी शार दिसायला छान, काळी काळी शार दिसायला छान, दादा मला एक शिवपिंड आण, दादा मला एक शिवपिंड आण. काळी काळी शार दिसायला छान, काळी काळी शार दिसायला छान, दादा मला एक शिवपिंड आण, दादा मला एक शिवपिंड आण. पिंडीला ठेवायला चंदनाचा पाट, पिंडीला ठेवायला चंदनाचा पाट, चंदनाच्या पाटावर समाया दाट, चंदनाच्या पाटावर समाया दाट, समायाची वात दिसते किती छान, समयाची वात दिसते किती छान, दादा मला एक शिवपिंड आण, दादा मला एक शिवपिंड आण. काळी काळी शार दिसायला छान, काळी काळी शार दिसायला छान, दादा मला एक शिवपिंड आण, दादा मला एक शिवपिंड आण. पिंडीला वाहू निर्मळ पाणी, पिंडीला वाहू निर्मळ पाणी, निर्मळ पाणी आणले कोणी, निर्मळ पाणी आणले कोणी. शंभूच्या जटेतून गंगा वाहे छान, शंभूच्या जटेतून गंगा वाहे छान, दादा मला एक शिवपिंड आण, दादा मला एक शिवपिंड आण. काळी काळी शार दिसायला छान, काळी काळी शार दिसायला छान, दादा मला एक शिवपिंड आण, दादा मला एक शिवपिंड आण. पिंडीला लावू चंदनाचा टिळा, पिंडीला लावू चंदनाचा टिळा, प्रसन्न होईल शिवशंकर भोळा, प्रसन्न होईल शिवशंकर भोळा. ओम नमः शिवाय मंत्र म्हणू छान, ओम नमः शिवाय मंत्र म्हणू छान, दादा मला एक शिवपिंड आण, दादा मला एक शिवपिंड आण. काळी काळी शार दिसायला छान, काळी काळी शार दिसायला छान, दादा मला एक शिवपिंड आण, दादा मला एक शिवपिंड आण. पिंडीला वाहू बेलने फुले, पिंडीला वाहू बेलने फुले, पिंडीच्या पुढे नंदी कसा डोले, पिंडीच्या पुढे नंदी कसा डोले, नंदीच्या गळ्यात घुंगराची माळ, नंदीच्या गळ्यात घुंगराची माळ, दादा मला एक शिवपिंड आण, दादा मला एक शिवपिंड आण. काळी काळी शार दिसायला छान, काळी काळी शार दिसायला छान, दादा मला एक शिवपिंड आण, दादा मला एक शिवपिंड आण, दादा मला एक शिवपिंड आण.
मित्रांनो, जर काही तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर काही तुम्ही नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद आपला.